त्यांची दे, प्रतिक, प्रतिक, प्रतिक्रिया आलेली आहे असू द्या त्यांची प्रतिक्रिया एक मिनिट त्यांची प्रतिक्रिया त्यांना लखला मी काल सांगितलेलं आहे ते माझं फायदा संपला प्राधिकरणाच्या मार्फत जे माजरीला पिण्याचं पाणी द्यायचंय ती स्कीम बरीच रेंगाळलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला महानगरपालिका आणि मजिब्रा यांच्यात थोडस कॉर्डिनेशन करायचं अजून दोन नॅशनल हायवे आणि रेल्वे या दोन लाईन ज्या जातात ते क्रॉसिंग करायचं आहे ते एकदा बघितल्यानंतर कुणाकडे काय काम आहे ते कळेल म्हणून ते एक पाहणी आपण केली त्याच्यानंतर आता तुम्ही ज्या परिसरात उभा आहोत तिथं हा जो ब्रिज आहे तो फक्त टू टू लेनचा आहे अजून टू लेनची ब्रिजची गरज तिथं आहे त्याला साधारण पंचवीस कोटी रुपये खर्च आहे आणि इथले प्रजिमाचे तीन रस्ते पाच पाच कोटीचे तर अशा इथं चाळीस कोटी रुपये लागत आहेत कारण हा या भागातून पलीकडच्या भागात म्हणजे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ आणि हडपसर विधानसभा मतदारसंघ ह्याला जोडणारा आणि मोठ्या प्रमाणावर लोकांची रहदारी असणारा अशा प्रकारचा रस्ता आहे मग त्याला अप्रोच रोड आहेत का इतर काही आहे का, का। मागे एक मधला रस्ता मधला फ्लायओव्हर हा आपण रेल्वेला आरोपी आरोपी केलाय परंतु त्या आरोपीला तोंडापाशी लोक जमीन द्यायला तयार नाहीत त्यांचं म्हणणं आम्हाला पैसे वाढवून द्या तर आता आम्ही अर्जन्सी क्रॉस घालायचं तिथं ठरवलेलं आहे जेवढा जा। जा। जास्तीत जास्त त्या लोकांचा फायदा करता येईल तो फायदा करून तेही बॉटल लेक तिथे झालेला आहे तो दूर करायचा अशा तीन गोष्टी पाहण्याच्या करता मी आणि आम्ही लोकप्रतिनिधी चेतनच बाकीच्या सगळ्यांचा आज अधिकाऱ्यांना घेऊन कालच्या नाही आजच्या दौऱ्याचा काल म्हणजे अर्धारखे काही संबंध नाहीये माझा हा कार्यक्रम मी अधिवेशनाच्या काळातच चेतन आग्रह केलेला होता मी त्याला म्हणलो होत की अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याची पाहणी करू पाहणी करण्या पाठीमागचं सकाळी सकाळी कारण म्हणजे बाकीच्या नागरिकांना त्रास होऊ नये इतरांना त्याच्यामध्ये इतरांचा वेळ जाऊ नये म्हणून मी सकाळी यायचा प्रयत्न केला आणि उड्डाणपुला रेल्वेच्या दोन हजार सतरा पासून त्याचं बांधकाम सुरू आहे ते कशामुळे झालं की फ्लायव्हरच्या पुढच्या बाजूला सर्व्हिस रोड आहे ते सर्व्हिस रोड मेन रोडला मिळण्याच्या करता फ्लाय रोड त्या मेन रोडला मिळण्याच्या करता जी जमीन लागते ती दोन्ही बाजूची जमीन काहीतरी एकवीस का अकरा गुंठे अकरा गुंठे अवघे अकरा गुंठे मिळण्याच्या करता बराच त्रास झालेला आहे स्थानिक लोकांनी पण आग्रही भूमिका घेतली आणि सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकांनी प्रयत्न केला पण कुणालाच त्याच्यामध्ये दुर्दैवाने यश आलं नाही आता शेवटचा उपाय म्हणजे अर्जन्सी क्लॉज घालून जिल्हाधिकारी ती जमीन ताब्यामध्ये घेऊ शकतात पीडब्ल्यूडीच्या एसीना आणि त्यांच्या बाकीच्या अधिकाऱ्यांना तसा प्रस्ताव करायला सांगितलेला आहे आणि कलेक्टरांनी विनंती केली की जेवढं त्यांच्या जमिनी अकरा गुंठे घ्यायच्या त्यांचा जितका फायदा नियमाच्या चौकटीमध्ये बसून करता येईल तो आपण करावा असं मी त्यांना सांगितलं अजित गुन्हे मी एक साइड सुरू झाली एक साइड बंद होती तरी अपघात पण झालेली सांगितलं ना बाबा किती ती अकरा गुंठे जागा जर उद्या तुझी जागा असेल आणि तू द्यायचंच नाही ठरवलं तर आता काय शेवटी कायदा हातात घेऊन चालत नाही नियमानेच वागावं लागतं आणि म्हणून तशा पद्धतीनं आता अर्जन्सी क्लॉज ला तीन महिने लागतात आता आम्ही अर्जन्सी क्लॉज घालू तीन महिन्यांनी मार्च एंड ला ती सगळी जागा ताब्यामध्ये ता येईल काल तुम्ही अमोल कोल्हंच्या बाबतीत झालं ना कशा त्यांची प्रतिक्रिया एक मिनिट त्यांची प्रतिक्रिया त्यांना लकला मी काल सांगितलेलं ते माझं फायनल विठ्ठल शहरामध्ये नाट्यगृह अनेक वर्षापासून बंद आहे अनेक निधी देऊन सुद्धा चालू त्याच्याबद्दल आता आयुक्त माझ्या बरोबर आहे आयुक्तांना विचारतो आणि ते चालू कसं तातडीने करता येईल काही अडचणी असतील तर दूर करण्याच्या बद्दल त्यांच्याशी दुसरी गोष्ट ट्रॅफिकच्या बद्दल तुम्हाला सगळ्यांना आहे मी खर तर दहा वर्षांपूर्वी बद्दल प्रयत्न करत होतो परंतु त्यावेळेस नागरिकांना वाटलं की कशाला रोडची गरज आहे काय आहे आमची विहीर जाते आमचं जमीन जाती आमचं घर जातं वास्तविक ज्यावेळेस आपण रोड करतो त्यावेळेस जमिनीचा मोबदला व्यवस्थित देतो घराचा देतो विहिरीचा देतो जे काही कुणाचं नुकसान होत असेल ते नुकसानीची एवढी रक्कम देतो की जेणेकरून तो पर्यायी व्यवस्था त्याची व्यवस्थितपणे करू शकेल पण सतत काही ना काही अडचणी आल्या आता जवळपास त्या रिंग रोडचं संपूर्णपणे होत आलेलं आहे त्यांना लागणारा निधी आम्ही रस्ते विकास महामंडळाच्याकडनं देतोय आणि आता त्याची माझ्या माहितीप्रमाणे टेंडर सहा का काहीतरी भाग केलेले त्या रिंग रोडचे एकशे चव्वेचाळीस का एकशे सत्तर किलोमीटरचा आणि त्याच्यातले सहा भाग करून वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर तिथं नेमले जातील म्हणजे फायनल होतील ज्यांच्या कुणाचं लॉइस्ट येईल एलवनी येईल अशांना आणि ते काम सुरू होईल परंतु ट्रॅफिक प्रचंड दरवर्षी वाढते आता मला विक्रम कुमार गाडी सांगत होते की दादा गेल्या वर्षी आपल्या पुण्यामध्ये चाळीस हजार कोटीचे फ्लॅट विकले गेले किती चाळीस हजार कोटीचे काल मला काही भेटले पत्रकार नगरच्या तिथं ज्ञाती म्हणून मोठे बिल्डर आहेत त्यांनी ती निगोसिएशन uh, mm -hmm. आहे तिथं ज्यांचा फ्लॅट आहे त्यांचा बाराशेचा फ्लॅट असेल तर ते त्यांना अडीच हजाराचा सा फ्लॅट बांधून देणार आहे आणि mm -hmm. तिथं जो बाकीचा एफ एस मिळतो तो ते त्याचे बिल्डिंग बांधून ते विकणार आहे टॉवर होणार आहे आता अशा प्रकारचे आपल्याकडे टॉवर मोठे व्हायला हो लागले त्याच्यामुळे असणाऱ्या पाईपलाईन असणाऱ्या ड्रेनेजच्या लाईन असणाऱ्या रस्ते ह्या सगळे कमी पडायला लागलेले